श्री गणेश पुराण कथासार अध्याय 35. धुंधुरादी दैत्यांचा वध, चित्ररथ गंधर्वाचा उद्धार. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, श्रोते हो, गजाननांनी कश्यपांच्या घरी महोत्कट नावाने अवतार घेतल्याचे वृत्त अंतर्ज्ञानी ऋषींना तत्काळ समजले. तेव्हा देव आणि वशिष्ठादी थोर तपस्वी मोठ्या उत्सुकतेने त्यांच्या दर्शनास आले. त्या गोंडस गोजीरवाण्या बालकांना पाहून त्या सर्वांना फारच आनंद झाला. ते आदितींना म्हणाले, माताजी, हे देवकार्यासाठी अवतरलेले महागणपती आहेत. तुम्ही यांची विशेष काळजी घ्या. यांचे नीट पालनपोषण करा. मग ते सुखाने आपापल्या स्थानी गेले. राक्षसांनी महोत्कटांचे जन्मरहस्य कळले होते. हे वैरी पुढे त्रासदायक ठरतील म्हणून ते आधीपासूनच त्यांच्या नाशासाठी उद्युक्त झाले आणि योग्य संधीची वाट पाहू लागले. एके दिवशी कश्यप नदीवर गेले होते. आदिती होमाची सिद्धता करत होत्या. महोत्कट पाळण्यात निजले होते. त्यावेळी त्यांच्या आजूबाजूला कोणी नाही हे पाहून विरजा नावाची एक राक्षसीण स्त्रीरूपाने तिथे आली. तिने महोत्कटांना गिळून टाकले. तर काय आश्चर्य, तिच्या पोटातून असह्य कळा येऊ लागल्या. तिला चालताही येईना. ती जमिनीवर पडून गडबडा लोळू लागली. महोत्कटांनी महिमासिद्धीने आपला देह विशाल करून तिचे पोट फाडले आणि ते सुखरूप बाहेर आले. ती मोठी किंकाळी मारून गतप्राण झाली. विरजेची किंकाळी ऐकून अदिती पाळण्यापाशी धावत आल्या. त्यात महोत्कट नाहीत हे पाहून त्यांच्या काळजाचा ठोका चुकला. त्या तशाच अंगणाकडे धावल्या. तिथे एक महाकाय राक्षसीण रक्तबंबाळ होऊन मरून पडलेली दिसली. तिच्या उरावर बसून महोत्कट मजेने हसत खेळत होते. ते दृश्य पाहून त्यांच्या अंगावर भीतीने शहारे आले. त्यांनी कसेबसे स्वतःला सावरले आणि धावत जाऊन त्यांना हृदयाशी कवटाळले. त्यावेळी त्यांना रडू आवरत नव्हते. महोत्कट रक्ताने माखले होते म्हणून त्यांनी त्यांना ऊन पाण्याने अंघोळ घातली. विरजा राक्षसीण दुष्ट हेतूने आली होती, पण गणपतींच्या हातून मरण आल्यामुळे तिला मुक्ती मिळाली. कश्यप घरी आले. आदितींनी त्यांना सर्व प्रकार सांगितला. तेव्हा ते हसून म्हणाले, देवी, आज महोत्कटांनी त्यांच्या अवतार कार्याचा शुभारंभ केला आहे. आता वारंवार असे प्रसंग येतील म्हणून त्यांच्याकडे जराही दुर्लक्ष करू नका. त्यांनी आपल्या पुत्रांवर शांती संस्कार केले आणि त्यांच्या रक्षणासाठी गणपतींची प्रार्थना केली. विरजेच्या निधनाचे वृत्त कळताच उद्धवत आणि धुंधुर हे दोन दैत्य कश्यपांच्या आश्रमात आले. ते पोपटांच्या रूपाने बागडू लागले. महोत्कटांचे त्यांच्याकडे लक्ष जाताच त्यांनी आदितींकडे ते पोपट मला खेळायला द्या असा हट्टच धरला. त्या त्यांची समजूत काढू लागल्या, पण ते ऐकेनात. तेव्हा त्या कंटाळून घरात गेल्या. ते पाहून दोन्ही पोपट धिटाईने त्यांच्यापाशी गेले. लहानग्या महोत्कटांनी झडप घालून दोघांनाही पकडले. तेव्हा ते सुटकेसाठी धडपड करू लागले. त्यांच्या हातावर चोचींनी प्रहार करू लागले. त्याचा राग येऊन त्यांनी दोघांनाही जमिनीवर आपटून ठार केले. मरताना ते मूळ स्वरूपात प्रकट झाले होते. आपल्या पुत्रांचा तो पराक्रम पाहून कश्यप आणि आदितींना पुन्हा एकदा आश्चर्याचा धक्का बसला. तेवढ्यात इंद्र प्रकट झाले. त्यांनी महोत्कटांना प्रेमाने जवळ घेऊन त्यांचे कौतुक केले व म्हणाले, ऋषिवर्य, ज्याच्यापुढे मी स्वतः हात टेकले त्या उद्धत आणि धुंधुर दैत्यांना तुमच्या पुत्रांनी लीलया मारलेले पाहून मला किती आनंद झाला आहे हे मी सांगू शकत नाही. या घटनेनंतरची 4 वर्षे सुरळीत गेली. कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. एकदा सोमवती अमावास्येनिमित्त आदिती महोत्कटांना घेऊन एका सरोवरावर स्नानासाठी गेल्या होत्या. त्यांना महोत्कटांना काठावर बसून त्या पाण्यात प्रवेशल्या. त्यावेळी त्यांचे लक्ष नाही असे पाहून तेही पाण्यात उतरले. पण पोहता येत नसल्यामुळे त्यांच्या नाकातोंडात पाणी जाऊ लागले. म्हणून वर येण्यासाठी ते जोराने हातपाय हलवू लागले. तेवढ्यात एका मगराने त्यांचा पाय धरला आणि त्यांना आतमध्ये ओढत नेले. तेव्हा मातोश्री धावा, कोणीतरी मला पाण्यात ओढत आहे असे म्हणून ते जोरजोराने ओरडू लागले. ते ओरडणे ऐकून आदिती घाबरल्या. तिथे जमलेली अन्य मंडळीही घाबरली. कोणाला काहीच करता येईना. सर्वजण हतबल होऊन समोरचे दृश्य पाहत होते. आदिती मोठ्याने रडून आक्रोश करू लागल्या. तेव्हा महोत्कटांनी प्रयत्नांची शर्थ करून आपला पाय सोडवून घेतला आणि त्या मगराला उंच भिरकावले. जमिनीवर आदळताच तो महाकाय जलचर गतप्राण झाला. त्याच्या देहातून एक सुंदर गंधर्व प्रकट झाले. त्यांनी महोत्कटांना वंदन केले व म्हणाले, देवा, आज तुमच्यामुळेच माझा उद्धार झाला. म्हणून मी तुमचा अत्यंत आभारी आहे. मी चित्ररथ नामक गंधर्व आहे. माझ्या विवाहाला देव, ऋषी असे अनेक मान्यवर उपस्थित होते. त्या प्रसंगी मी भृगुऋषींच्या स्वागतात काही उणीव राहिली म्हणून ते संतापले. त्यांनी मला तुम्ही मगर व्हाल असा शाप दिला. मी त्यांची क्षमा मागून मला उत्शाप द्या अशी विनंती केली. तेव्हा ते म्हणाले, कालांतराने श्री गजानन कश्यपपुत्र महोत्कट म्हणून अवतार घेतील. ते तुमचा उद्धार करतील. हे त्यांचे वचन आज खरे झाले आहे. त्यानंतर सर्वांना वंदन करून ते आकाशमार्गाने गंधर्वलोकी निघून गेले. अशा तऱ्हेने श्री गणेश पुराण कथासार यातील अध्याय 35 समाप्त होत आहे. श्री गणेश पुराण कथासार अध्याय 36. कश्यप आणि आदितींना ब्रह्मांड दर्शन घडवले. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, महोत्कटांचे चरित्र मोठे विलक्षण आहे. एकदा हाहा, हुहू व तुंबरू हे तीन गंधर्व वीणेवर भगवानस्मरण करत कैलासाकडे निघाले होते. वाटेत कश्यपांचा आश्रम दिसला. तिथे आपली नित्यकर्मे आटोपावी आणि थोडी विश्रांती घेऊन पुढे जावे असा विचार करून ते आश्रमात प्रवेशले. कश्यप आणि आदितींनी त्यांचे स्वागत केले. गंधर्वांनी स्नान केले व शिवपंचायतनाची पूजा करून ते ध्यानस्थ बसले. तेवढ्यात महोत्कट खेळत खेळत तिथे आले. त्यांनी पंचायतनांना मानलेली देवी, विष्णू, शंकर, गणपती आणि सूर्य यांच्या मूर्ती दूर भिरकावून दिल्या. ध्यान संपल्यावर ही गोष्ट गंधर्वांच्या लक्षात आली. त्यांनी कश्यपांकडे तक्रार केली. त्यांनी महोत्कटांना विचारले. आदितींनीही त्यांना काठीने दरडावले. तेव्हा ते म्हणाले, यांचे देव कुठे गेले मला माहीत नाही. मी काहीही केले नाही. पण त्यांना खरे वाटेना. दोघेही त्यांच्यावर रागावले. तेव्हा ते भोकाड पसरून रडू लागले. त्या वेळी आदितींनी त्यांच्या पसरलेल्या तोंडाकडे लक्ष गेले. त्यामध्ये त्यांना स्वर्ग, मृत्यू व पाताळासह 14 भुवने आणि अनेक प्रकारच्या सृष्टीने भरलेले विराट ब्रह्मांड दिसले. ते पाहून त्यांना भोवळच आली. कश्यपांनाही त्या विश्वरूपाचे दर्शन झाले. त्यांनी त्यांचे माहात्म्य ओळखले. ते परमात्मा आहेत याची त्यांना खूण पटली. आपले पुत्र ब्रह्मांडांचे स्वामी आहेत, सृष्टिनियंता आहेत हे जाणून आदितींनी महोत्कटांना हृदयाशी धरले. कश्यप गंधर्वांना म्हणाले, महोदय, माझे पुत्र लहान आहेत म्हणून यांनी मूर्ती टाकल्या असतील तरी त्यांना क्षमा करा आणि भोजन करून विश्रांती घ्या. गंधर्व म्हणाले, त्या आमच्या नित्यपूजेतील मूर्ती आहेत. त्या परत मिळवल्याशिवाय आम्ही येथील पाणीही पिणार नाही. तेव्हा कश्यपांनी महोत्कटांकडे हेतुपूर्वक पाहिले तर काय आश्चर्य! पूजास्थानी पंचायतन देवता त्यांच्या सर्व वैभवासह विराजमान दिसल्या. कश्यपपुत्रांचे ते लीलाकर्तृत्व पाहून त्या तीनही गंधर्वांनी त्यांना आदराने वंदन केले. त्यांचे भावपूर्ण स्तवन केले. भोजन झाल्यावर ते कैलासाच्या वाटेने निघाले. महोत्कट 5 वर्षांचे झाले तेव्हा कश्यपांनी त्यांचे चैलकर्म व मौजीबंधन करायचे ठरवले आणि त्रैलोक्यातील मान्यवरांना निमंत्रणे पाठवली. मंडप घालण्यात आला. मौजीबंधनाचा दिवस उजाडला. मंगलवाद्ये वाजू लागली. मंडपामध्ये देव, ऋषी, मुनी, गंधर्व, संत, सज्जन आदी निमंत्रितांची दाटी झाली. होमहवनादी विधी संपन्न झाले. मुहूर्तसमयी अंतरपाट धरण्यात आला. जमलेली मंडळी आशीर्वादांच्या स्वरूपात अक्षदा टाकू लागली. त्याप्रसंगी विघात, पिंगाक्ष, विशाल, पिंगल आणि चपल हे 5 दैत्य वेषांतर करून तिथे आले होते. महोत्कटांचा घात करण्यासाठीच अक्षदांच्या रूपाने त्यांनी अस्त्रेच टाकली. हे कपट लक्षात येताच त्यांनीही अक्षतांवर 5 अस्त्रे अभिमंत्रित करून त्या दैत्यांच्या दिशेने भिरकावली. त्या अस्त्रांनी त्या दुष्टांचा मंडपातच निकाल लावला. ते पाहून आनंदित झालेल्या देवतांनी व ऋषीजनांनी पुष्पवृष्टी करून महोत्कटांचा थोर जयजयकार केला. राक्षसांची प्रेते दूर नेऊन त्यांची विल्हेवाट लावण्यात आली. मंडपस्थान स्वच्छ करण्यात आले. त्यानंतर उर्वरित विधी सुरू झाले. कश्यपांनी महोत्कटांना गायत्री मंत्रोपदेश केला. आदितींनी त्यांना कौतुकाने भिक्षा घातली. ब्रह्माजींनी त्यांना आपल्या कमंडलूतील तीर्थ पाजले. नित्य टवटवीत राहील असे एक विकसित कमळ दिले आणि ब्रह्मणस्पती हे नाव दिले. शिवजींनी त्रिशूळ आणि डमरू देऊन त्यांचे भालचंद्र नाव ठेवले. कुबेरांनी आपल्या गळ्यातील अमूल्य माळ देऊन त्यांचे सुरानंद असे नाव ठेवले. विष्णू, शेष, देवी, वायू, वरुण, सागर आदी सर्व देवतांनी त्यांना अनेक भेटवस्तू दिल्या. देवराजांनी मात्र काहीही दिले नाही. तेव्हा कश्यप म्हणाले, देवेंद्र साक्षात परमात्माच माझ्या पुत्ररूपाने जन्मले आहेत. तुम्ही त्यांची उपेक्षा करू नका, नाहीतर अनर्थ होईल. पण देवेंद्रांनी त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले. त्यांनी महोत्कटांकडे तिरस्काराने पाहिले आणि वायूला म्हणाले, पाहतोस काय? यांना आकाशात भिरकावून दे. ते ऐकून त्याला मोठा प्रश्न पडला. इंद्र अनुचित वागत आहे हे कळत असूनही त्यांची आज्ञा मोडणे त्याला शक्य झाले नाही. त्याने उग्र वादळी रूप धारण केले. त्या झंझावाताने पर्वतशिखरे ढासळली. प्रचंड वृक्ष उन्मळून पडले. सर्वत्र हाहाकार माजला. कार्यक्रमाला जमलेली सर्व मंडळी भयभीत झाली. इतस्ततः भरकटली. महोत्कट मात्र आपल्या जागी ठाम उभे होते. वायूचे त्यांच्यापुढे काहीही चालले नाही. देवेंद्रांनी अग्नीकडे सहेतुक पाहिले तेव्हा तो एकदम भडकला. त्याच्या ज्वाला चराचराला भस्म करत अधिकाधिक उंच वाढू लागल्या. महोत्कटांनी त्याला गिळून टाकले. तेव्हा संतापलेल्या देवराजांनी त्यांच्याकडे रागाने पाहिले असता त्यांच्या ठायी त्यांना अनंत हस्त, अनंत पाद, अनंत मुखे असलेल्या आणि अनंत आयुधे धारण केलेल्या विराट पुरुषांचे दर्शन झाले. त्या दर्शनाने ते कृतार्थ झाले. महोत्कट हे परमात्माच आहेत याची त्यांना खूण पटली. व मग निशंक झाले. ते अनन्यभावाने त्यांना शरण गेले. त्यांची पूजा केली व भेट म्हणून आपला अंकुश दिला. त्यांचे विनायक असे नाव ठेवले. मग त्यांनी विश्वरूपस्तोत्राने त्यांचा अगाध महिमा वर्णन केला. महोत्कटांनी जो कोणी हे स्तोत्र नित्य त्रिकाल पठण करेल त्याचा सर्वत्र जयजयकार होईल असा त्या स्तोत्राला आशीर्वाद दिला. अशा प्रकारे श्री गणेश पुराण कथासार यातील अध्याय 36 समाप्त होत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.